शेवगाव शहरात अतिक्रमण काढण्यास सुरुवात. मुख्याधिकारी Vijaya Ghadge स्वतः अतिक्रमण पथकाला देत आहेत सूचना. Ahilya nagar जिल्ह्यातील शेवगाव शहरामधील अतिक्रमणाचा मुद्दा गेल्या 4-5 वर्षांपासून राज्यभर गाजत होता. आता नगर परिषदेच्या मुख्याधिकारी Vijaya Ghadge यांनी यामध्ये सहभाग घेऊन स्वतः अतिक्रमण पथकाला सूचना देत शहरातील अतिक्रमणावर हातोडा घातला आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी Vijaya Ghadge. आपण शहरामध्ये फेब्रुवारी पासून अतिक्रमण मोहीम चालू केलेली होती. यामध्ये आपण Nagar road, Pathardi road, Akhegaon road, परत तुमचा गेवराई रोड, नेवासा रोड, ह्या रोडचं संपूर्ण अतिक्रमण आपण 15 मीटरनुसार आपण हे काढण्यात आले होते. आणि शहरातील क्रांती चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौकापासून पुढे जामा मस्जिद, मोची गल्ली, वरुड रोड या अतिक्रमण धारकांना आपण 1-1.5 महिन्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना आपण रोडवरील, सार्वजनिक रोडवरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार त्यांनी बऱ्यापैकी एक 70 ते 80% अतिक्रमण काढलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. उर्वरित जे राहिलेलं अतिक्रमण आहे ते काढायची आज मोहीम चालू आहे. यामध्ये लगेच DPDCतून 1 ते 1.5 महिन्यामध्ये सदरील अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी लगेच रोड आणि त्याची नालीची व्यवस्था करण्यात येईल. आणि जे रोड अतिक्रमण जे काढलेलं आहे हे शहरातील नागरिकांसाठीच काढलेलं आहे. सदरील हा व्यापारपेठ आणि खूप दळणवळणाचा रोड आहे. इथून लोक सतत जाय करत असतात. पार्किंगची इथं सोय नव्हती, त्याच्यामुळं जाता येता गाड्या म्हणजे अँब्युलन्स किंवा रुग्णवाहिका असू द्या, ती जाण्याची फार मोठी अडचण होत होती. ते सदरील ह्या अतिक्रमणामुळे इमर्जन्सी सेवा असतील, तुमच्या वाहतूक दळणवळण सेवा असतील, ह्या सर्व सेवा व्यवस्थित आणि सुरळीत करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन करत आहे आणि यामध्ये नागरिकांचा सहकार्य चांगला मिळत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.